मुंबई गोवा महामार्गाचे काम अनेक वर्षांपासून संथ गतीने सुरू आहे. हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनून कोकणातील चाकरमानी तसेच प्रवासी वर्गाचे अपघातात जीव घेत आहे. महामार्गाचे काम लवकर पूर्ण व्हावे यासाठी अनेक संघटना प्रयत्न करत आवाज उठवत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनेही महामार्गाचे काम पूर्ण होण्यासाठी उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येऊन महामार्ग विभाग अधिकारी व ठेकेदार यांचे लक्ष वेधण्यात आले. तसेच यावेळी जन आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, पेण तालुका अध्यक्षा गौरी पाटील, पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, पेण शहर उपाध्यक्ष अमेय पाटील, पेण तालुका उपाध्यक्ष विजय पाटील, पेण शहर उपाध्यक्ष पंकज पाटील, जिते विभाग अध्यक्ष अजिंक्य गावंड, बोरगाव शाखा अध्यक्ष दर्शन अंगद, दुष्मी शाखा अध्यक्ष प्रसाद ठाकूर तसंच मनसे महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, या कंत्राटदाराला अक्कल दावरे, आमचा मुंबई गोवा लवकर व्हावरे. गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण शहराकडे जो वडखळपासून जो येणारा जो सर्व्हिस रोड आहे, त्या सर्व्हिस रोडच्या अपूर्ण अवस्थेचं आणि जे पेण रे रेल्वे स्थानकाच्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्याचा अपूर्ण बांधकामाचा आम्ही निषेध करण्याकरता आज आम्ही समस्त सर्व माझे सहकारी, माझे सर्व महिला पुरुष पदाधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही आज निषेध करण्यासाठी त्यात जमलो. विषय एकच होता की जे पेण शहर जे संपूर्ण जगभरात गणपतीचं माहेरघर म्हणून ओळखले जातं, अशा शहरामध्ये बरेचसे जे नागरिक ये जा करतात, गणेश गणेश मूर्ती करता, बरेचसे बाहेरून येणारे जे कोकणी माणूस असो किंवा बरेचसे मुंबईवरून येणारे लोकही ये जा करत असतात, पण त्यांना येण्या जाण्याकरता अपूर्ण रस्ता असल्या कारणाने पेण शहराकडे येण्याकरता त्यांना बरीचशी अडचण निर्माण होत आहे. अगदी पाच किलोमीटरचा वळसा घालून त्यांना जावं लागत आहे. तर याच्याकरता ही गैरसोय होते, ती गैरसोयीचा कुठेतरी निषेध करण्याकरता आणि या गैरसोयीचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि त्या संदर्भात आम्ही एकच सांगतो की येत्या सात दिवसामध्ये जर या प्रशासनाने, या रस्ता व्यवस्थापन, या कंत्राटदाराने हा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही, जो पेण शहराकडे जाणारा जो सर्व्हिस रोडचा रस्ता पूर्ण, तसेच आमच्या पेण रेल्वे स्टेशनकडे जाणारा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या सात दिवसात मोठं जनआंदोलन उभं करेल आणि त्याची त्यांना दखल घ्यावीच लागेल अशी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा आणि या अर्धवट काम केलेल्या कंत्राटदाराचा जाहीर निषेध आणि या अशा काम करणाऱ्या एन एच I अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.